अजितदादाच्या जाण्यानं राजकारणामध्ये अतिशय मोठी अशी पोकळी निर्माण झालेली आहे. मी भारतीय जनता पार्टी तुळजापूर तालुक्याच्या वतीनं आदरणीय अजित दादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पित करतो.
आज सकाळी ज्यावेळेस आपण मी मोबाईल पाहिला, मी TV पाहिला, 9, 9:15च्या दरम्यान आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, ज्यांच्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण पुढं सरकलं नाही, जो माणूस वेळेचा वक्तशीरपणा, ज्या माणसानं या महाराष्ट्राला, ज्या प्रशासनाला शिस्त लावली, अशा उपमुख्यमंत्र्याची आज अकालनीय अशी एक्झिट, असं दुःखद निधन झालंय. असे आपले लाडके उपमुख्यमंत्री कैलासवासी श्री अजित दादा पवार यांना भारतीय जनता पार्टी काटी आणि भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण अशी श्रद्धांजली या ठिकाणी आम्ही अर्पण करतो आहोत.
सगळ्यांनी 2 मिनिटं स्तब्ध उभा राहून माननीय अजितदादांना या ठिकाणी.
आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, उत्तम प्रशासक, प्रशासनावर ज्यांची पकड अशी मजबूत होती, असे आपल्या धाराशिव जिल्ह्याचे जावई आदरणीय राणादादांचे नातेवाईक अजित दादा पवार यांचं प्रचाराच्या दरम्यान आम्हाला एक बातमी आली की अजित दादा पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्या बातमीनं पूर्ण जिल्हा, राज्य आणि आपल्या देशावरती मोठी शोककळा पसरली आणि या दुःखद निधनाचा सर्वत्र त्या ठिकाणी शोक या ठिकाणी व्यक्त होतोय. या अजितदादांना आम्ही सावरगाव आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं, सावरगाव ग्रामपंचायतच्या वतीनं मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि सर्वांना विनंती करतो की अजितदादांना आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी 2 मिनिटं स्तब्ध राहायचं आहे. ओम शांती शांती.